आहे. यानंतर मी माननीय Dipak Ingale इंगळे पाटील, राष्ट्रीय किसान मोर्चा प्रदेश अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद सर. साथियो, आजच्या या बामसेफच्या राज्य अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या अनुषंगानं एक दोन मिनिटामध्ये एक दोन गोष्टी मी या ठिकाणी मांडू इच्छितो. बामसेफनं जसं बी राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न उचलायला सुरुवात केली, अगदी त्याच प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शेतकऱ्यांची विविध डमी आंदोलने, ज्यामध्ये शेतकऱ्यांचा फारसा काही फायदा होणार नाही अशी आंदोलनं उभी केली गेली. राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून हमीभावासाठी, खऱ्या एम एस पीसाठी जसं बी आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू केलं, तसंही कर्जमाफीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं केलं गेलं. त्यामध्ये प्रामुख्याने एक मुद्दा होता की हमीभावावरती एम एस पीवरती वीस टक्के अनुदान देण्यात यावं, म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील. मुळातच आज वर्तमानामध्ये केंद्र सरकारमार्फत जो हमीभाव जाहीर केला जातो, जी M S P minimum support price, किमान आधारभूत किंमत शेतकऱ्यांच्या मालाला केंद्रामार्फत जी जाहीर केली जाते, तीच मुळामध्ये चुकीची आहे. ती एवढी कमी आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही. उदाहरणादाखल, गतवर्षी जी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये जो हमीभाव सोयाबीनला केंद्र सरकारमार्फत जाहीर केला, तो हमीभाव हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चापेक्षा बी कमी होता. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च हा सहा हजार रुपये असताना केंद्र सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव घोषित केला. याचा अर्थ उत्पादन खर्चापेक्षा बी चाळीस टक्के कमीनं केंद्र सरकारमार्फत हमीभाव घोषित केला जातोय आणि तो देखील महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मिळत नाही. सहा हजार रुपये उत्पादन खर्च असताना स्वामीनाथन आयोगाप्रमाणे नऊ हजार रुपये भाव भेटणं अपेक्षित असताना चार हजार रुपये भाव सोयाबीनला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला भेटला. म्हणजे भेटाय पाहिजे नऊ हजार रुपये, परंतु भेटला चार हजार रुपये. याचा अर्थ एका क्विंटलला महाराष्ट्रातला शेतकरी हा पाच हजार रुपये मध्ये आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातला शेतकरी याला मायनसमध्ये घालण्याचं काम इथल्या केंद्र सरकारमार्फत केलं जात आहे.
क्विंटलला आमचा शेतकरी पाच हजारनं मायनसमध्ये आहे. जर दहा क्विंटल आमच्या शेतकऱ्यांना माल विकला तर तो पन्नास हजार रुपये क्विंटलनं मायनसमध्ये जात आहे. रब्बीचे पन्नास हजार आणि खरीपीचे पन्नास हजार, म्हणजे याचा अर्थ इथला गरीबातला गरीब शेतकरी वर्षाकाठी एक क्विंटलला हा मायनसमध्ये आहे. त्याचा पुरावा म्हणजे माझ्या हातामध्ये हा तलाट्यानं दिलेला, तहसीलदारांना दिलेला वजा उत्पन्नाचा दाखला आहे. हिरालाल पाटील आपल्या जळगावचे शेतकरी यांनी घेऊन सिद्ध केलं की महाराष्ट्रातला आणि देशातला शेतकरी या ठिकाणी मायनसमध्ये आहे. तर जे जे शेतकरी कर्जबाजारी आहेत त्या शेतकऱ्याला मी आम्ही आव्हान करतो, जसा महाराष्ट्रातला शेतकरी एकही रुपया एम एस पीचं महावितरणचं वीज बिल देणं लागत नाही, अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्रातला आणि देशातला एकही शेतकरी बँकेचं एकही रुपया देणं लागत नाही. तर त्या शेतकऱ्यांनी हा वजा उत्पन्नाचा दाखला काढावा आणि एकही रुपया कर्ज आणि एकही रुपया वीज बिल वीज बिल महाराष्ट्रामधल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांनी भरू नये असं आव्हान मी या सभेमार्फत, या अधिवेशनामार्फत शेतकऱ्यांना करतो. आणि एवढंच आव्हान करतो की आपण संघटित व्हावं, गावोगाव राष्ट्रीय किसान मोर्चाच्या शाखा आपण या ठिकाणी काढण्यात याव्यात. नक्कीच बामसेफ आणि भारत मुक्ती मोर्चाची राष्ट्रव्यापी ताकद या महाराष्ट्रातल्या आणि देशकरांच्या शेतकऱ्यांच्या बाजूनं या ठिकाणी मेश्राम साहेबांनी उभी केलेली आहे. त्यांनी तो शब्द दिलेला आहे आणि वास्तवात सुद्धा त्याचा आम्हाला अनुभव येत आहे. तर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या एकाही शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. आत्महत्या करण्यापूर्वी आपण राष्ट्रीय किसान मोर्चा आणि बामसेफच्या कार्यकर्त्याला आपल्या गावातल्या आणि तालुक्यातला फक्त एक फोन करावा, नक्कीच एकही आत्महत्या आम्ही होऊ देणार नाही. एवढा शब्द आम्ही या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद माननीय Dipak Ingale साहेब. या ठिकाणी मेश्राम साहेबांची अध्यक्षता होणे.
एक भाषण में हमारे एक कार्यकर्ता ने ये कहा था कि हमारे किसान लोग आत्महत्या कर रहे हैं। इस रेफरेंस में एक उदाहरण आया था आत्महत्या का। तो मैं किसानों को अनुरोध करना चाहता हूं कि आत्महत्या आप करना चाहते हो, फाइनल हो गया, इसका मतलब है आप आत्महत्या करके अपने आप को खत्म करना चाहते हैं, इसका मतलब यह हुआ। तो आप मान लो आप खत्म हो गए, आत्महत्या किए बगैर मान लो आप खत्म हो गए। जब आत्महत्या करके मर ही रहे हो तो आप मान लो आप खत्म हो गए, आप शरीर से उपस्थित नहीं है, आप है ही नहीं है, ऐसा स्वीकार कर लो, मान लो। और व्यवस्था की हत्या करने के लिए जो जरूरी है, जिसकी हत्या करना है करो।
व्यवस्था की हत्या करने के लिए जो करना जरूरी है करो उसकी हत्या। काय के लिए आत्महत्या कर रहे हो? जिसकी वजह से आपको आत्महत्या करना पड़ रहा है, व्यवस्था की हत्या करने के लिए जो करना है करो, हम आपके साथ में हैं, अपनी हत्या मत करो। तो ये भी एक बात है जो हम लोगों को समझना चाहिए।